त्यामुळं कापूस उत्पादक शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. रविकांत तुपकर शेतकऱ्यांचे नेते आहेत, त्यांनी आता अधिवेशनावर मोर्चा आणला होता. त्याचं कारणच असं होतं की कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या कवडीमोल तो जर माल विकला जात असेल तर शेतकऱ्यांवर आत्महत्येशिवाय दुसरी पाळी नसणार आहे. आपल्या विदर्भामध्ये दररोज 14 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. आजपर्यंत 1.5 लाख शेतकरी आत्महत्या करतात. हे कुठल्याही राज्याला मला असं वाटते न शोभणारं चित्र आहे. कृषी विद्यापीठ आमच्या अकोल्यामध्ये आहे, पण त्या कृषी विद्यापीठाचा फायदा सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या फारशा हिताच्या दृष्टिकोनातून होताना दिसत नाही. समृद्धी महामार्गावरच्या मॉलचा मग विषय निघाला. माझी प्रामुख्यानं मंत्री महोदयांना विनंती आहे की या समृद्धी महामार्गावर भविष्यात जे मॉल होतील इथं शेतकऱ्यांच्या मुलांनाच प्राधान्य असलं पाहिजे. मी महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांचे, मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की विदर्भाच्या शेतकऱ्यांवर 2017ची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना जी होती, अनेक शेतकरी त्या लाभापासून वंचित होते. त्याचं उत्तर सुद्धा काल कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी दिलं आणि आपल्या या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय काल आपल्या सरकारने घेतला. मात्र त्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी ही सुद्धा सरकार म्हणून मला, सरकारचा घटक म्हणून माझी अपेक्षा आहे. अमरावती विद्यापीठामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अध्यासन केंद्र सुरू व्हावं याकरता स्वतः अर्थमंत्री अजितदादांची मी भेट घेतली, त्यांनी तात्काळ 3 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले.
थांबा जरा, 9:30ला जे होते त्यांची नावं घेणार.
आणि सभापती महोदय, माझं एक शेवटचं एक मिनिट आहे की 4 वेळ आमच्या अकोला जिल्ह्यात हिवरखेड नगरपंचायतीचं नगर परिषदेमध्ये रूपांतर करण्याबाबतचा प्रस्ताव मी 4दा मांडला. सरकार बदलली, खाते बदलली, मात्र हिवरखेड नगरपंचायतची घोषणा अद्यापही झाली नाही, ती सुद्धा आपल्या सरकारने करावी. आणि आपण मला या विदर्भाच्या चर्चेवर बोलू दिलं, थोडा का वेळ असू देत पण आपण दिला. शेवटी मी एकच सांगतो, शेतकरी म्हणून विराट 17 करोडात गेला, एक कवी असा म्हणतो, विराट म्हणजे विराट कोहली, धोनी 15 करोडात गेला IPLच्या लिलावामध्ये, जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला. भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो. शेतकरी जगला काय आणि गेला काय, सांगा कोणाला फरक पडतो. अरे एखादी मॅच आपणही वावरात खेळून पहा, शेतकऱ्याची जिंदगी एक दिवस तरी जगून पहा. खेळाडूंसारखे करोड नको, फक्त पीक मालाला भाव द्या. कृषीरत्न कृषी भूषण नको, फक्त शेतकऱ्याला मान द्या. ही शेतकरी म्हणून मी मायबाप सरकारला विनंती करतो आणि माझ्या विनंतीला हे सरकार अत्यंत गांभीर्यानं घेईल. आणि ज्या दिवशी चंद्रकांत दादा पुरवणी मागण्यांवर चर्चा झाली त्या दिवशी मी स्वतः प्रस्ताव मांडला होता की शेतीला आमच्या जर सर्वात मोठा त्रास असेल विदर्भाच्या खारपान पट्ट्यातला शेतकऱ्याला तर तो आहे वन्यजीवांचा. आपण एखादी योजना कमी जास्त करा, पण मागेल त्याला शेततळं जशी आपल्या सरकारची स्कीम आहे तसं मागेल त्याला शेतीचं कुंपण ही योजना आपल्या कॅबिनेटमध्ये मंजूर करावी आणि शेतकऱ्याच्या शेतीचं रक्षण होण्याकरता वन्यजीवांपासून शेतकऱ्याला शेताच्या कुंपणाची योजना आपल्या पुढच्या कॅबिनेटमध्ये त्याची मंत्रिमंडळात मंजुरी घ्यावी, एवढी मी शेतकरी म्हणून विनंती करतो आणि आपण या विदर्भाला न्याय द्याल अशी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ, जय शेतकरी.
नाही, खाली बसा. नाही नाही नाही, हे पहा, आता मला स्वतः मी.